नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. सहाशे सदुसष्ट दिव्यांगांनाच हरित ऊर्जेवरील फिरत्या दुकानांचा लाभ. पुणे. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने योजना कार्यान्वित केली. मात्र केवळ सहाशे सदुसष्ट दिव्यांगांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. राज्यात पंधराहून अधिक प्रवर्गामधील दिव्यांगांना लाभ कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सन दोन हजार अठरा एकोणीस या वर्षापासून दिव्यांग व्यक्तींना मोबाईल शॉप ऑन व्हेकल मोफत उपलब्ध करून देण्याची योजना राबविण्यात महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळामार्फत राबविण्यात राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. दिव्यांग व्यक्तींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, दिव्यांग व्यक्तींचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तींप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या कुटुंबासमवेत जीवन जगण्यास सक्षम करणे या उद्देशाने योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र योजनेचा लाभ मिळवण्यात अडचणी येत आहे. दिव्यांग व्यक्ती लाभार्थ्यांना हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण अनुकूल फिरत्या वाहनांवरील दुकानांचे मोबाईल शॉप ऑन व्हेकल मोफत वाटप करणे, योजनेच्या अंमलबजावणी करण्यासाठी निवडण्यात येणाऱ्या संस्थेने वाहनांची देखभाल व दुरुस्ती करणे, निवड केलेल्या व्यवसायानुरूप दिव्यांग व्यक्तींना व्यवसायाचे प्राथमिक प्रशिक्षण देणे, वाहनांची प्रादेशिक किंवा उपप्रादेशिक प्रह परिवहन विभागाकडून नोंदणी करणे, तसेच वाहन विमा उतरवणे, तसेच संबंधित महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती, ग्रामपंचायती यांच्याकडून फिरत्या व्यवसाय करणाऱ्या परवाना मिळवून देणे या संदर्भात समन्वय व संनियंत्रण इत्यादी कार्ये या योजनेच्या स्वरूपात अंतर्भूत आहे. जानेवारी दोन हजार अठरामध्ये घोषणा झाली असून निधी अभावी प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली नव्हती. आता नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी योजनेच्या तरतुदीस मान्यता दिली. मात्र राज्यात एकवीस प्रकारच्या प्रवर्गामध्ये लाखो अपंग बांधव असताना केवळ सहाशे सदुसष्ट जणांना लाभ मिळणार आहे. त्यामुळे इतर दिव्यांग बांधव वंचित राहणार आहे. हरिदास शिंदे, अध्यक्ष, संयुक्त दिव्यांग हक्क सुरक्षा समिती, पुणे. धन्यवाद.